त्यानंतर 16व्या क्रमांकाला वैशस नावाचा नरक आहे. जे लोक या मृत्यूलोकी ढोंग करायचं म्हणून किंवा सोंग करायचं म्हणून लोकांना दाखवण्याकरता एखाद्या देवाला काय बोलतात, नवस बोलायचं. नवस बोलून त्याला म्हणायचं मी अमका बळी देतो, तमक्या जीवाचा बळी देतो. आणि मग यज्ञामध्ये ढोंग करून अशा प्रकारच्या जीवांचा जे लोक बळी देतात, पशूंचा काय करतात, बळी देतात, त्यांना या वैशस नावाच्या नरकामध्ये नेऊन टाकतात. आणि तिथले जे अधिकारी यमाच्या दरबारातले, ते यमाच्या दरबारातले अधिकारी त्याला काय करतात, त्याच्या शरीराला तोडतात आणि मग तो भयंकर त्याला काय करतात, त्या ठिकाणी यातना भोगाव्या लागतात. म्हणून यज्ञामध्ये सुद्धा प्रतिपात्मक पशूंचा वध केला पाहिजे. परंतु असा जर ढोंगी रूपानं कोणत्याही देवाला बळी द्यायचा म्हणून जर पशूचा वध केला तर त्याला कशा प्रकारचा काय करावं लागतात, फळं भोगावी लागतात.